वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड सांगली कारखान्याची सदुसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना स्थळावर खेळीमेळीत पार पडली. यावेळी बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले की आज पद्मभूषण वसंतदादा पाटील इंजिनिअरिंग कॉलेज बुधगाव या कॉलेजमधून बाहेर पडलेले एक हजारापेक्षा अधिक तरुण इंजिनियर म्हणून परदेशात नोकरी करून वार्षिक करोडो रुपयांचा पगार घेत आहेत, तर काहींनी चांगले उद्योग उभारले आहेत. या बाबींचा विचार करून आणि नुसते साखर उत्पादन पुरते मर्यादित न राहता कारखान्याच्या माध्यमातून कारखाना साईटवर हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज काढण्याचा माझा मानस आहे, जेणेकरून सभासद शेतकरी आणि गरजू गरीब लोकांना सवलतीच्या दरात उपचार मिळतील. ते पुढे बोलताना म्हणाले की माझ्या लोकसभा निवडणुकीच्या विजयात सभासद कामगारांचा मोलाचा वाटा आहे, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. मिलिंद खाडीलकर, प्राध्यापक डी ए पाटील, सिकंदर जमादार, उदय पवार, रघुनाथ पाटील कर्नाळकर, सुनील पाटील, जिल्हा परिषद सदस्य विसापूर, दिलीप वग्याणी आष्टा, शिवसेनेचे बजरंग पाटील, मार्केट कमिटी संचालक शशिकांत नागे, जिल्हा परिषद सदस्य विशाल चौगुले, कारखान्याचे व्हाईस चेअरमन सुनील आवटी, संचालक संजय पाटील आदी उपस्थित होते.
चार महिन्याच्या काळात जेवढं जमेल तेवढं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांचा आभार मानणे, त्याचबरोबर दिल्लीला प्रभावीपणे आपल्या सगळ्यांचे प्रश्न हे त्या सर्वोच्च संसदेत मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केलेला आहे. पण माझी प्राथमिक जबाबदारी ह्या कारखान्याचा चेअरमन म्हणून आहे. आपल्या सर्वांचे ह्या कारखान्याकडनं खूप अपेक्षा आहेत. आपल्या सर्वांचा ऊस या ठिकाणी येतोच. कुठल्या ना कुठल्या पद्धतीने ह्या कारखान्याशी आपण सगळे अवलंबून आहात, जुडलेला आहात आणि म्हणून ह्या कारखान्याची सुद्धा जबाबदारी माझ्यावर आहे आणि ती माझी प्राथमिक जबाबदारी आहे, ती मी चांगल्या पद्धतीनं राबवली पाहिजे याची जाणीव माझ्यावर. आपण कारखाना भाड्यात देत असताना सात वर्षे पार पडली, आता येणारा सीझन हा आठवा आपल्या पुढे सीझन येतो. दहा वर्षासाठी आपण कारखाना भाड्यात दिला, जास्तीत जास्त कर्जाची परतफेड व्हावी या हेतून आपण तो कारखाना दिला. सुदैवानं चांगला गाळप ह्या ठिकाणी आपल्या भाडेकरूंनी ह्या ठिकाणी सातत्याने ठेवलं आहे.